श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय प्रेमळ भक्ता, आज मी तुझ्या समोर आलेलो आहे, त्यामुळे आज मला दुर्लक्ष करू नको. मामा म्हणत आहेत, आज माझा आजचा हा देवी संदेश दुर्लक्ष न करता जितका वेळ तुमच्याकडे शिल्लक आहे तितका वेळ आज हा संदेश जरूर ऐका, भाग्यवंत ठराल. प्रेमळ भक्ता, एखाद्याने काही चुकीचे केले तर तू ते निर्दनाश निर्दनाश आणून देतो, कारण लोकांनी तुला काही सांगितले नाही की तो स्वार्थी आहे, तो गर्विष्ठ आहे, त्याच्या आत खूप अहंकार आहे, त्याला कोणाच्याही भावनांचा आदर नाही, तो पूर्णपणे कोणाचा आदर करतही नाही, कोणाचीही काळजी घेत नाही. प्रेमळ भक्ता, तू आता पूर्णपणे चिंता करू नको, पूर्णपणे आता एकमेव राहा आणि पूर्णपणे आयुष्यात पुढे चालत राहा. स्वतःला बदलण्याचा विचार कर म्हणजे एखाद्याची खुशामत करण्यासारखे आहे. कधीही कोणाच्या मागे जाण्याचा विचार करू नको. कदाचित तू एकटे असशील, कदाचित लोक तुला साथ देत नसतील. प्रत्येक लोक तुझ्या पाठीमागे तुला खूप काही सांगत असतील आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की मी तुझ्या सोबत आहे. हे संपूर्ण विश्व तुझ्या सोबत आहे. तुझी कल्पना खरी ठरते. आजपर्यंत तुला कोणीही काही दिले नाही, कोणीही तुला काही दिले नाही किंवा आज तू जे काही आहेस ते स्वतःच्या बळावर आहेस. प्रेमळ भक्ता, मी प्रत्यक्ष माझ्या भक्तांवर हक्क सांगितल्याबद्दल धन्यवाद, कारण तुझा फक्त तुझ्या मेहनतीवर विश्वास आहे आणि तुझा फक्त देवांवर मामांवर विश्वास आहे. तुझ्या मनाला माहिती आहे की तुझे देव पूर्णपणे तुझ्या पाठीशी उभे आहेत. तोपर्यंत तुला कोणाच्या सहवासाची अजिबात गरज नाही, कोणाच्या मदतीची अजिबात गरज नाही. प्रेमळ भक्तांनो, तुमच्या मनात प्रत्यक्ष अहंकार, गर्व अजिबात नाही आणि असेल तर ती या श्रेणी काढून टाका. या जगात सर्व काही गमावू शकतो. तुझ्या नशिबात यश लिहिले आहे हे तुझ्या हृदयाला माहिती आहे. आज नाही तर उद्या ते तुला नक्की मिळेल. तू कधी हार मानली नाही आणि यापुढे मानू नको. तू अनेक वेळा जोडला आणि अनेक वेळा पूर्णपणे अडखळलात. अशा लोकांकडून तुला अनेकांनी फसवले आहे, ज्याने तुला आशा सुद्धा दिली नाही, ज्याने तुझे सर्व जगच बदलून टाकले आणि जेव्हा तो तुला सोडून निघून गेला तेव्हा त्याला वाटले आता तुझ्या आयुष्यात सर्व काही संपले आहे. पण प्रेमळ भक्ता, तू त्यावेळीही परत आलास, उभे राहिलास, कारण मला माहिती आहे की तुझ्यामध्ये जी शक्ती आहे ती इतर कोणामध्ये नाही. तुझा नेहमी स्वतःवर विश्वास आहे. प्रत्यक्ष तुमच्या कृतीवर तुमचा विश्वास आहे आणि प्रत्येक अडचणी अडचणीत तुमची सर्वात मोठी हीच तुमची ताकद आहे, तो म्हणजे आत्मविश्वास. होय, आज मी तुला सांगतोय, तू आयुष्यात ज्या संकटांना सामोरे गेलास ते त्याचे एकच कारण आहे, ते म्हणजे आत्मविश्वास. प्रेमळ भक्ता, तू खूप खूप काही अडचणी पाहिलेला आहेस. तू आणि आणखी साध्य पूर्णपणे करशील, तू आणखी साध्य करशील आणि मला माहिती आहे की मी तुला सांगण्याची गरज आहे, कारण तुझे हृदय तुझे आहे हे हृदयाला माहिती आहे. तुझा आनंद तुझ्या मुठीत आहे. प्रत्यक्ष तुझी मूठ तुझ्या हातात असू दे. विचार करणं थांबव आणि मामांकडे लक्ष केंद्रित कर. होय, मला ठाऊक झाले आहे तुझ्या आयुष्यात तू किती दुखी झाला आहेस आणि दुसरं कोणी दुखी तुला केलं नसून तुझ्या जवळच्याच मनाभावाच्या व्यक्तींनी तुला प्रत्यक्षात दुखी केले आहे. मात्र चिंता करणं थांबवा प्रेमळ भक्तांनो, आज देव तुम्हाला सांगत आहेत, माझ्या प्रिय भक्ता, तू कसा आहेस? आज मी तुझ्याशी तुझ्यासाठी एक असा संदेश घेऊन आलो आहे जो जाणून तू खूप आनंदी पूर्णपणे होशील, कारण या संदेशात काहीतरी आहे जे ऐकल्यावर तुझा अंतरात्मा आनंदाने भरून जाईल. तुला खूप आनंद होईल. जर तुझा मामांवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघ आणि या संदेशात सांगितलेल्या सर्व गोष्टी काळजीपूर्वक संपूर्ण ऐक आणि समजून घे आणि त्याचे पालन कर, कारण जे काही आहे या संदेशात संपूर्ण तुझ्यासाठी मामांनी म्हटले आहे. फक्त तुझ्या जीवनाचा विचार करून प्रेमळ भक्ता याकडे अजिबात दुर्लक्ष करू नकोस, अन्यथा मी तुला पूर्णपणे साथ सोडून तुझ्यावर रागावेल. तुला मार्ग मी दाखवायला आलो आहे आणि तुला मार्ग मी पूर्णपणे दाखवत आहे. तू या जगात एकटा नाही, समज मी तुझ्या सोबत आहे. तू भटकत राहिलास आणि प्रवास करीत राहिलास तर तुला काही साध्य होणार नाही आणि तू यशस्वी व्यक्ती बनून शकणार शकणार नाहीस. म्हणून प्रेमळ भक्ता, माझे हे शब्द लक्षपूर्वक ऐक. माझ्या प्रिय बाळा, आज मी तुला काही सांगण्यासाठी आलो आहे जे तुझे संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. म्हणून प्रिय भक्ता, तुझा तुझ्या देवांवर श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ आत्ताच लाईक कर आणि कमेंटमध्ये म्हण, होय मला माझ्या देवांवर विश्वास आहे. ज्या प्रकारे कमेंट करून व्हिडिओला लाईक कराल तसंच तुम्हाला देवांचा देवी आशीर्वाद प्राप्त होईल आणि मामांच्या आशीर्वादांचा वर्षाव होईल तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर. कायमचे मामांचा आशीर्वाद राहील. प्रेमळ भक्ता, हा संदेश अर्ध्यातच सोडून जाण्याची चूक करू नको. मला माहिती आहे लोक नेहमी तुला शिव्या देतात आणि खूप तू खूप वाईट आहेस बोलतात, कारण तू पूर्णपणे गोड, पूर्णपणे चांगला आहेस, तरी तरी सुद्धा प्रत्येक व्यक्ती तुला वाईटच समजते. कोणाची खुशामत कशी करायची हे तुला माहिती नाही. तुझ्यासाठी जे योग्य आहे ते बरोबर आहे आणि काय चुकीचे आहे हे ते कोणीही असो, तुझ्या जवळ जवळची व्यक्ती कितीही असली तरी ती चूक असेल तर ते चुकीचे आहे. प्रेमळ भक्ता, आणि तुझा तुझ्या आत फक्त हीच गोष्ट आहे ज्यामुळे तू लोकांच्या नजरेत तू खूप चांगला वागतोस. प्रेमळ भक्ता, यात तुझा दोष नाही, हे जग आहे जे काही झालं तरी पूर्णपणे गोड बोलते. तुझ्या प्रत्येक शत्रूला मी नष्ट करण्यासाठी आलेलो आहे, त्यामुळे मला दुर्लक्ष करू नको. आज मला तुला बोलावेसे वाटत आहे. प्रेमळ भक्ता, माझा हा संदेश दुर्लक्ष करू नको. विश्वासाने पुढे चाल आणि प्रत्यक्ष पुढे चालल्यानंतर मला विसरू नको. मामा म्हणतात, अडचणीच्या वेळी देवांना याद करणारा तो माझा खरा भक्त नव्हे. जो सुखाच्या वेळी देखील मामांच्या आशीर्वादांनी सुख आले म्हणतो तो माझा भक्त होय. अंतर्यामी आत्म्यापासून तो मार्ग आता तुझ्यासाठी योग्य अशी निवड तुला करावी लागेल. जेव्हा जेव्हा तू शांत चित्ताने माझी मूर्ती बंद डोळ्यांनी पाहण्याचा प्रयत्न करशील तेव्हा मी तुझ्या आत नक्कीच असेन आणि मी तुला नक्कीच मार्ग दाखवेल. तू चिंता करू नको, दुसऱ्याच्या बोलण्याने वाहून जाऊ नको. तुला स्वतःची निवड करावी लागल. असे अनेक लोक आहेत जे इतरांना योग्य मार्गावर नेणारे आणि सद्गुणाचे भागीदार बनतात. सकाळी उठल्यावर दोन्ही हातांचे तळवे ठेव, तुझ्या कपाळावर हात ठेवून मला लवकरात लवकर पाहण्याचा प्रयत्न कर. जर तू हे सर्व केलंस तर मी तुझ्यामध्ये वास करेल आणि तुझ्या हातून कोणतीही चूक होणार नाही. आणि नकळत काही चूक झाली तर तू माझी माफी मागतो. माझे दयाळू हृदय तुला लवकरच माफ करेल. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझी प्रार्थना मी ऐकेल आणि मी तुझी प्रत्येक प्रार्थना ऐकलो आहे आणि मला हे देखील माहिती आहे की तू निर्दोष आहे. जेव्हा कोणी चूक करेल, जेव्हा जो तुझ्याशी प्रामाणिक आहे त्याचा विचार कर. तू त्या त्याच्यासाठी तुझ्या जीवनाचा त्याग करू नको. पण प्रत्यक्ष तो तुझ्याशी युक्ती खेळत आहे. त्यामुळे अशा व्यक्तीसोबत राहणे म्हणजे तुझे आयुष्य वाया घालवण्यासारखे आहे. मी तुला अगोदरच चेतावणी देत आहे, त्याच्यापासून सावध राहा. जर वि जरा विचार कर, कोण आहे ती व्यक्ती? देव म्हणतात, तू कोणावर आंधळेपणाने विश्वास ठेवत आहे, तो त्या वेगाने जात आहे ते ओळख. तो तुझा विश्वासघात करून पळून जाण्यापूर्वी तुला त्याला पकडून शिक्षा द्यावी लागेल. त्यामुळे शिक्षा होणे आवश्यक आहे, जेणेकरून त्याच्या चुकांची माफी मिळावी. प्रेमळ भक्ता, क्षमा केल्याने काही होणार नाही. त्याने तुला प्रत्यक्ष दुखवले आहे, ज्याने तुला पापाच्या चिखलात अडकण्यापासून वाचवले नाही. प्रेमळ भक्ता, जर तुमचा देवांच्या शक्तीवरती विश्वास असल्यास आत्ताच म्हणा, होय, आम्हाला देवांच्या शक्तीवरती विश्वास आहे. देव म्हणतात, प्रेमळ भक्ता, प्रत्यक्ष आता तुझे भाग्य उघडणार आहे. त्यामुळे आज हा संदेश पूर्णपणे दुर्लक्ष न करता पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. विश्वास ठेव, मी तुला कधी एकटा सोडणारा देव नाही. त्यामुळे प्रत्यक्षात प्रत्येक दुःखात मी तुला साथ देईल. मामा म्हणतात, केव्हाही निस्वार्थ मनाने भक्ती केलास तर प्रत्यक्षात यश तुला लवकरात लवकर मिळेल आणि स्वार्थी मनाने भक्ती करशील तर आयुष्यात काही देखील तुला प्राप्त होणार नाही. जेव्हा एखाद्या अडथळ्याचा सामना करावा लागतो तेव्हा जीवनातील आव्हानांना प्रतिसाद दे आणि सर्वप्रथम हे लक्षात ठेव की नेहमीच तुझ्या मी सोबत आहे. तुला ज्या परीक्षांना सामोरे जावे लागत आहे ते कठीण आणि अडचणींनी भरलेले तुला वाटू शकते, परंतु माझ्या स्थिर उपस्थितीत तुला दिलासा मिळेल. तू माझ्यावर मनापासून प्रेम कर. मला प्रेमाची चांगली ओळख आहे. मी हे कसे करू शकेन? प्रेमळ भक्ता, तू फक्त माझं नामस्मरण करणं कधी सोडू नको. प्रत्यक्ष मी तुला प्रत्यक्ष जीवनात मदत करेल. जेव्हा शत्रू तुझ्यावर विजय मिळवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा निराश होऊ नको. पूर्णपणे खचून जाऊ नको. कधीही एकटा नसतो. प्रत्यक्ष मामा तुझ्या सोबत असतात, म्हणून काळजी करू नको.
मामा म्हणतात, प्रेमळ भक्ता, माझी वचनबद्धता निरंतर चिरंतन आहे. मी नेहमी तुझ्याबरोबर असेन. तुझी आठवण आठवण ठेव. पूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेव. मी सदैव तुझ्या सोबत आहे. प्रत्यक्ष कसलीही शंका करू नको. माझ्यावर शंका घालू नको. प्रेमळ भक्ता, काळजी करू नकोस. माझ्याकडे सर्व काही आहे, नियंत्रणात आहे. हा दिवस कधीही विसरू नको. मी तुला पूर्णपणे मी तुझ्या सोबत आहे. अनंत काळाच्या प्रेमाचे प्रिय भक्ता, मी तुझ्या सोबत आहे आणि नेहमी आनंदी राहशील. तू बाहेर संघर्षाच्या काळ्या ढगांना तोंड द्यावे द्यावे लागेल तुला. माझ्यावर विश्वास ठेव आणि चल पुढे चाल. तुझा आनंदाचा मार्ग आता नक्की उघडेल. फक्त पुढे चालत राहा. मामा म्हणतात, घाबरू नको की मी पूर्णपणे तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या भयंकर भयंकर वादळात अजिबात डगमगू नको. माझ्या पूर्णपणे मिठीत ये आणि जेव्हा तुला रडण्याची गरज वाटेल तेव्हा माझ्यासमोर थांब. मी आजही तुझ्या सो सोबत आहे. प्रेमळ भक्ता, हम गए नहीं अभी जिंदा है हे तुझ्यासाठी फायदेशीर आहे की तू प्रत्यक्ष स्वतःवर विश्वास ठेवून काम करशील तर तुझ्यासाठी हे नक्की फायदेशीर आहे. आणि जर तू प्रत्यक्ष इतर व्यक्तींबद्दल विचार करून जगशील तर तुला आयुष्यात काही प्राप्त होणार नाही. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि पुढे पाऊल टाकत चल. आयुष्य एकट्यात आयुष्यात एकटा कधी पडणार नाहीस. पूर्णपणे आता तुझे विजयाची तारीख आली आहे, त्यामुळे आता त्याबद्दल आनंदी राहा आणि पुढे चालत राहा. मी तुझ्या जीवनात नवीन आशीर्वाद देत आहे, त्या आशीर्वादाने तू खुश होशील. आता भीतीने थरथर पूर्णपणे कापण्याऐवजी कष्ट करून पूर्णपणे पुढे जा. प्रेमळ भक्ता, माझ्यासोबत चल. मी जसे तुझी परिस्थिती करत आहे त्या परिस्थितीला तोंड दे. मी तुझ्या हृदयात देवी रहस्य आणि मार्गदर्शन करीन, जे तुला विश्वासघातकी मार्गां मार्गांवर अडथळ्यांपासून आणि लपलेल्या शत्रूंना बळी पाडण्यापासून वाचवेल. तू फक्त माझा हात धरून प्रत्यक्ष पुढे चल. तुला दुष्टांपासून मी वाचवेन आणि तुला पूर्णपणे सुरक्षित सुरक्षित ठिकाणी ठेवेल. माझ्यावर विश्वास ठेवल्या ठेव, प्रत्यक्ष मी तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात.
अलौकिक क्षेत्राकडे आता वाटचाल करताना जेव्हा पूर्णपणे तुला शक्ती मी देत असतो, त्यामुळे कोणत्याही क्षेत्रात काम कर, फक्त पूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेवून पुढे चल. प्रेमळ भक्तांनो, जर तुम्हाला मामांचा आजचा हा देवी संदेश आवडला असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन मामांचे संदेश ऐकण्यासाठी. जर तुमचा मामांच्या शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच प्रत्येक मामांच्या भक्तांकडे आजचा हा मामांचा संदेश शेअर करायला विसरू नका. जर संदेश पूर्ण पाहिला असाल तर एकदा म्हणा, होय मी संदेश पूर्ण ऐकला आहे असं टाईप करा. एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन संदेशासह.